नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, भाजप विरोधक किंवा मोदी विरोधक जे आहेत ते दोन हजार चौदा सालची लोकसभा निवडणूक हरले. त्यानंतर दोन हजार एकोणीस सालची देखील लोकसभा निवडणूक ते हरले. आता दोन हजार चोवीस साली ते मोदींना पाडायला उत्सुक आहेत. पण दोन निवडणुका हरल्यावर आपण का हरलो याचा याचं विश्लेषण किंवा त्याचं चिंतन मनन मात्र केलं नाही आणि त्यामुळे आता मोदींना हरवायला हे पुढे आले आहेत, पण त्याचा काहीही उपयोग नाही, कारण आपला पराभव नेमका कशामुळे झाला हेच त्यांना माहित नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर ज्येष्ठ पत्रकार bhautorsekar त्यांनी या सगळ्याचं वर्णन केलं होतं. तो जो व्हिडिओ आहे तो मी आता तुमच्या समोर मांडतोय, नक्की बघा.
नमस्कार, मी bhautorsekar. आज एका थोड्या राजकीय पण वेगळ्या विषयावर मी बोलणार आहे. त्या विषयाचं शीर्षक मला असं वाटतं की पराभवाची नशा. थोडा विरोधाभास वाटेल, पण मलाही तो विरोधाभास विरोधाभास दिसला म्हणून त्यावर बोलणं आवश्यक वाटतं. मुद्दा असा आहे की असं जो माणूस जिंकतो, निवडणूक असेल, युद्ध असेल, कुठलाही विजय असतो, त्याची एक नशा असते. त्यामुळे यशाची नशा आपल्याला समजू शकते. आपण जगभर त्याच्या कहाण्या ऐकलेल्या आहेत, बघितलेल्या असतात. आणि त्या यशाची नशा अशी असते की त्यातून माणूस गाफील होतो आणि तिथून त्याच्या पराभवाची शक्यता निर्माण होत असते, असं मानलं जातं. पण पराभवाची नशा कशी काय असू शकते? त्यामुळे तो विरोधाभास आहे की पराभव माणसाला जमिनीवर आणतो, त्याचे पाय जमिनीला लागतात आणि आपल्या पराभवाची किंवा अपयशाची कारणं तो शोधू लागतो, त्यातून तो स्वतःला सुधरू लागतो. अशी एक आपल्याकडची समजूत आहे किंवा पद्धत आहे. दोन हजार चौदामध्ये congress चा लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला. त्यानंतर अनेक विधानसभा निवडणुका झाल्या, त्यातल्या बहुतांश निवडणुकांमध्ये congress चा पराभव झाला. विविध विरोधी पक्ष जे भाजपचे आहेत त्यांचाही आपापल्या जागी दारुण पराभव झालेला आहे. आणि अशा परिस्थितीत दोन हजार एकोणीसच्या निवडणुका आल्या. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मोदींना जे अपूर्व यश मिळालं, म्हणजे त्यांना आठ लोकसभा निवडणुकानंतर कुठल्या तरी एका पक्षाला बहुमत मिळालं, एकपक्षीय बहुमत, असं मोदींनी भाजपाला बहुमत मिळवून दिलं. ते म्हणूनच ते योगायोग होता, लॉटरी लागली असं मानलं गेलं. आणि दोन हजार अठरा म एकोणीसमध्ये जेव्हा लोकसभा निवडणूक जवळ आली तेव्हा हळूहळू करत सगळे विरोधी पक्ष मिळून भाजपचं आक्रमण रोखायचं म्हणून गठबंधन किंवा मतविभागणी टाळण्याचे प्रयोग करायला निघाले. अशा वेळेला राजकीय अभ्यासकांनाही वाटू लागलं की मोदी लोकप्रिय असतील पण ते यावेळेला बहुमत गमावतील. आता तो सगळा इतिहास झालेला आहे, आपल्या डोळ्यासमोर आहे, निवडणुका झाल्या, निकाल लागले. पुन्हा एकदा मोदींनी एकपक्षीय बहुमत मिळवलं इतकंच नाही तर गेल्या वेळेला जितकं यश त्यांना मिळवलं होतं त्याच्यापेक्षाही अधिक यश, म्हणजे त्यांनी एकवीस जावा जागा भाजपला लोकसभेमध्ये अधिक मिळवून दिल्या. congress ला आपल्या ज्या जागा होत्या चव्वेचाळीस, त्याच्या जागी बावन्न जागा निवडून आणता आल्या. पण यावेळच्या निवडणुकीत महत्त्व असं आहे की भाजपने किंवा मोदींनी एकूण मतदानामध्ये एकतीस टक्क्यावरून सदतीस टक्क्यापर्यंत झेप घेतली आणि तेरा राज्यांमध्ये भाजपने पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मतं मिळवून यश मिळवले, म्हणजे अधिक विश्वास संपादन केला. म्हणजे मोदी लोकप्रिय होतेच पण त्या लोकप्रियतेची कमान अजून चढते आहे असंच या निवडणुकीने सिद्ध केलं. पण दुसरी बाजू त्याची आपण घेतली तर या सगळ्या निवडणुकीत जे कोणी चंद्राबाबू नायडू, ममता बॅनर्जी, शरद पवार यांच्यापासून congress चे अध्यक्ष राहुल गांधी जे मोदींना पराभूत करण्यासाठी शेवटचं वर्षभर राब राब राबले, आरोप केले, भाषणं केली, मिटिंगा घेतल्या, मिरवणुका काढल्या, आंदोलनं केली, ते परत एकदा भुईसपाट झाले, म्हणजे पराभूत झाले. पण चा पाच वर्षापूर्वी तुम्ही विचार केला नसेल, परत एकदा पराभव झाल्यानंतर तरी तुम्ही आपला पराभव का होतोय, आपल्याला लोक का नाकारतात याचा विचार करायला पाहिजे. हे लोक त्याचा विचार का करत नाहीत हे मला कळत नाही. ह्यांचे पाय जमिनीला अजून का लागत आहे? आणि म्हणून मी त्याला पराभवाची नशा म्हणतो. की जी दोन हजार चौदामध्ये पराभव झाला त्याचीही नशा आहे आणि दुसऱ्यांदा पराभव झाला तरीही ती नशा कायम आहे. तर ही नशा कुठची आहे हे मला कळत नाही. एखादा खूप दारुडा माणूस असतो, तो कुठेतरी काहीतरी गडबड करतो आणि अपघात होतो आणि त्या अपघाताचा धक्का इतका असतो की त्याच्या मेंदूला झिणझिण्या येतात आणि त्याची दारूची ती नशा उतरते आणि तो शुद्धीत बोलायला लागतो. पराभव असाच अपघात असतो की त्यातून माणसाला शुद्ध आली पाहिजे. या लोकांना शुद्ध का येत नाही हेच मला कळत नाही आहे. की अजूनही तुम्ही राहुल गांधी कसे वागतायत बघा, congress चे नेते कसे वागतायत बघा, ममता बॅ बॅनर्जी कशा वागतायत बघा, किंवा चंद्राबाबू, हे सगळे विरोधी नेते, त्यांना आपला पराभव झालेला मान्य नाही. त्यांना असं वाटतं की मतदान यंत्रात काहीतरी गडबड होती.
मोदींनी भुलभुलैया केला. अरे पण मतदार त्यांच्याकडे गेला हे तर सत्य आहे ना. आता गंमत बघा की एका बाजूला म्हणायचं की मतदान यंत्रामध्ये जी गफलत होती त्यामुळे गफलत करून मोदी जिंकलेत. आता ते खरं असेल तर मग राहुल गांधी पराभवाची जबाबदारी घेऊन राजीनामा का देतात? अजिबात राजीनामा द्यायची गरज नाही. तुम्ही जर बरोबर होता आणि जर मोदींनी गफलत केलाय, घोटाळा केलाय, तर राहुल गांधींनी राजीनामा द्यायची गरज नाही. उलट त्यांनी मतदानातून यंत्र रद्द करा आणि पुन्हा एकदा कागदी मतपत्रिकेवर निवडणूक घ्या, यासाठी देशव्यापी आंदोलन छेडावं. काल परवा राज ठाकरे तेवढ्या कारणासाठी जाऊन निवडणूक आयोगाला तक्रार देऊन आले, भेटून आले. त्यानंतर त्यांनी सोनिया गांधींची भेट घेऊन ई व्ही एमच्या विरोधातल्या आंदोलनात सहवी सहभागी व्हा म्हणून आवाहन केले. तर मग राहुल गांधी राजीनामा देतात, रुसून बसतात, मी अध्यक्षपद घेणार नाही, मी सोडलंय, परत येणार नाही. बाकीचे त्यांचे पदाधिकारी एकामागून एक राजीनामा देत सुटलेले आहेत. अरे मग राजीनामे का देत आहे? पराभव एका बाजूला तुम्ही पराभव मानता आणि दुसरीकडे म्हणता की हा पराभव खोटा आहे किंवा मोदींचा विजय खोटा आहे, तर मग आंदोलनाला उभे राहा. राज ठाकरेंचं आव्हान बरोबर आहे, तुम्ही लढायला उभं राहिलं पाहिजे. पण हे इतके गोंधळलेले आहेत की त्यांना कसली नशा ही त्यांची त्यांना कळत नाही. आणि तसं नसतं तर मग एक गोष्ट स्पष्ट होती की लोकसभा मोदींनी परत जिंकली आणि ज्या थम्पिंग मेजॉरिटीने जिंकली, अगदी कर्नाटक आहे, राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे, ही जी राज्य आहेत जी कर्नाटक तर पहिल्यापासून congress कडे होता, पण राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड ही राज्य अशी आहेत की डिसेंबरमध्ये तिथली सत्ता congress ने मिळवली. तिथे जर भाजपला पन्नास टक्क्याहून अधिक मतं आणि सर्वाधिक जागा मिळाल्या असतील, congress च्या जागा कमी झाल्या असतील, तर मग त्या पराभवाचा विचार करणं आवश्यक आहे. का हरलो आपण? पण तो विचार करायला तयार नाही आहेत. पण दुसरी बाजू त्याची अशी की या राज्यामध्ये जर भाजपला पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मतं मिळाली असेल तर आपली तिथली सरकारं आहेत ही भाजप, मोदी आणि शहा ढिली करू शकतील, प्रयत्न करू शकतील, कोसळून टाकण्याचा प्रयत्न करतील. हे आपोआप कळणारी गोष्ट आहे. ही कळल्यानंतर तेवीस मे नंतर सगळ्यात पहिलं congress ने राजीनामे वगैरे देण्याचं नाटक करण्यापेक्षा पहिलं काम करायला पाहिजे होतं, या तीन राज्यात आपल्या हाती आलेली सत्ता टिकवण्यासाठी काय करता येईल, आपले जे आमदार आहेत, आपल्याला पाठिंबा देणारे पक्ष आहेत, त्यांना चुचकारून जवळ ठेवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता. पण या संबंधी काही झालं नाही. तेवीसची जी निकाल लागले त्यानंतर चोवीस काय पंचवीस मेला राजीव गांधींनी congress कार्यकारिणीची बैठक बोलवली आणि त्याच्यात जबाबदारी घेतली आणि राजीनामा देऊन टाकला. जबाबदारी राजीनाम्याला म्हणत नाहीत, हा जो प्रचार मी केलाय आणि पराभव झाला त्याची जबाबदारी माझी आहे, तर ती जबाबदारी निस्तरण्याचं काम पण राहुल गांधींनी केलं पाहिजे. त्यासाठी राजीनामा ही पलायनवाद झाला, पळ पळवाट झाली. त्यांनी पुढे येऊन यातून परत पक्ष कसा उभा करायचा यासाठी काम सुरू करायला पाहिजे होतं. त्यासाठी आपले जे ज्येष्ठ नेते आहेत, राज्यातले नेते आहेत, यांना एकत्र करून त्यांच्याशी सल्लामसलत सुरू करायला पाहिजे होती. पण राजीव गांधी अजूनही एका नशेत आहेत. म्हणजे त्यांचा चेहरा, त्यांची देहबोली बघितली तर आपल्याला वाटतं की हा माणूस हरलेला नाही. ही एक बाजू झाली. आता दुसरी बाजू बघा की एवढा मोठा दुसऱ्यांदा विजय मिळवला, त्यानंतर त्या विजयाचे शिल्पकार दोन आहेत, एक आहेत नरेंद्र मोदी, दुसरे आहेत अमित शाह. यांनी एवढा विजय मिळवल्यानंतर देखील ते आनंदोत्सव साजरा करत बसले नाहीत. निकालाच्या संध्याकाळी ते दोघे आपल्या पक्ष कार्यालयात आले, त्यांनी आपल्या चाहते जमले होते, त्यांना हात हलवून दाखवलं, टी व्हीवर ते दाखवलं गेलं, राज्यात फटाके वाजवले, सगळं झालं. पण त्यानंतर ताबडतोब त्यांनी पुढलं सरकार कसं चालवायचं यासाठी बैठका सुरू केल्या, मंत्रिमंडळ बनवलं. मंत्रिमंडळामध्ये पक्षाध्यक्ष असलेले अमित शाह हे सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर पक्षातर्फे नवा अध्यक्ष निवडायचा तर त्याला वेळ लागणार लागणार आहे, म्हणून पूर्णपणे पक्षाचा कारभार, संघटनात्मक कारभार बघायचा तर जे पी नड्डासारखा एक संघटनेच्या माणसाला त्यांनी कार्याध्यक्ष बनवला. ते झाल्यानंतर ताबडतोब प्रत्येक सर्व राज्यामध्ये नव्याने सदस्य नोंदणी चालू केली. ही सदस्य नोंदणी ही तळागाळातल्या आपल्या अनुयायी, समर्थक, पाठीराखे यांच्यापर्यंत पोहोचण्याची एक मोहीम आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या विजयानंतर सुद्धा आपला मतदार आणि आपला पाठीराखा यांच्याशी संपर्क करण्याची मोहीम त्यांनी सुरू केली. म्हणजे त्यांचे पाय इतकं मोठं यश मिळाल्यानंतर जमिनीवर आहेत आणि जे पराभूत झाले त्यांचे पाय जमिनीला लागले पाहिजेत, ते मात्र अजून नशेत आहेत. म्हणून मी त्याला पराभवाची नशा म्हणतो की जेव्हा तुम्हाला पराभवाची नशा झालेली असते, झिंग चढलेली असते, तेव्हा तुम्हाला आपला पराभव झाला हेही कळत नाही. जसं तो दारुडा माणूस असतो, आपण बघतो की एक चार पाच काय असते ते ग्लास दारू प्यायल्यानंतर त्याला एक नशा चढलेली असते आणि त्याच्यानंतर तो पाणी पितोय की दारू पितोय हे त्याला माहीत नसते. त्याच्या पुढ्यात ठेवाल तो ग्लास तो पीत जातो, त्यामुळे त्याच्या तोंडाला चव नसते, त्याला कळत नाही आपण काय काय पितोय याची शुद्ध नसते, त्याला बसता येत नाही, उठता येत नाही, चालता येत नाही, तो त्या नशेत चूर झालेला असतो. तशी ह्या लोकांची नशा वाटते की आपण कुठल्या परिस्थितीत आहोत.
आपण असेच चालत राहिलो तर कुठेतरी अपघात होईल, आपण गच्चीवर असू तर कोसळून पडून कपाळमोक्ष होईल, आपण रस्त्यावर असू तर एखाद्या भरधाव वाहनासमोर सापडून मरून जाऊ. याला भान म्हणतात. किंवा अशा वेळेला आपण आडोशाला बसावं, आपली शुद्ध येईपर्यंत थांबावं, एवढंही एखाद्या दारुड्यालाही कळतं, पण तेवढंही या congress च्या नेत्यांना किंवा जे काही ममतासारखे विरोधक आहेत त्यांना कळत नाही. ममतांनी हिंदू मतं गमावलेली आहेत मोठ्या प्रमाणावर बंगालमध्ये, तरीही त्या असं राजकारण खेळते की अधिकारी हिंदू भाजपच्या बाजूला जावे. त्यामुळे मला याचं काय म्हणतात ते आकलन होत नाहीये की यांचे पाय जमिनीला का लागत नाहीत. कुठलाही पराभव, एक मुलगा नापास झाला म्हणजे त्याची एक गंमत अशी होते की मग तो मुलगा आईबापांना तर खुलासा देत नाही, मग सांगतो नाही माझे पेपर चुकीचे तपासले गेले असतील. हे आईबापांना खोटं बन म्हणजे थापा मारायला ठीक आहे, पण वस्तुस्थिती अशी आहे की परीक्षेत तू त्या विद्यापीठाने किंवा तुम्हाला परीक्षा मंडळाने नापास केले त्यातून तर तुम्ही सुटत नाही, त्याचे परिणाम तर सुटत नाहीत, तुम्हाला परत एकदा परीक्षेला बसावं लागेल, त्यासाठी तयारी करायला लागेल. पण हे होताना दिसत नाही. मला आमच्या माझ्या तरुणपणची गोष्ट आठवते, आमच्या वेळेला अकरावी शालांत परीक्षा होती, अकरावीत आम्ही शालांत परीक्षा द्यायचो आणि पुढे चार वर्षाचं कॉलेज असायचं. तर तेव्हा मग अकरावीत जो नापास व्हायचा तो अभिमानाने सांगायचा मी नॉन मॅट्रिक आहे. म्हणजे काय, तर मी अकरावीची परीक्षा पास होऊ शकलो नाही. पण अनेकदा आठवीत पण शाळा सोडलेला मुलगा असायचा, तो शिक्षण किती तर नॉन मॅट्रिक म्हणायचा. म्हणजे नॉन मॅट्रिक असं म्हटलं की ऐकणाऱ्याला वाटायचं हा अकरावीच्या परीक्षेला बसून नापास झालाय, पण तो मुळात आठवीतच शाळा सोडलेला असायचा का नापास झालेला असायचा. तर ह्या नॉन मॅट्रिकची एक गोष्ट मजेशीर आहे की तो जो अकरावीत नापास झाला की शाळा नसायची. आता पुढच्या वेळेला जेव्हा एक वर्षांनी किंवा सहा महिन्यांनी जी शालांत परीक्षा मंडळाची परीक्षा होईल त्याला परत बसायचं आणि अकरावी किंवा मॅट्रिक क्लिअर करून घ्यायची. तर मग ही मुलं काय करायची, घरचे ओरडायचे, शाळा नसायची, क्लास असायचे, मग ती मुलं काय करायची तर त्यांना घरी ओरडाआरडा करून अभ्यासाला बसवायचे. मग ती मुलं पुस्तक उघडून बसायची, आपल्या आधीच्या वर्षीच्या वह्या काढून बसायची, ते धडे ती प्रश्न उत्तरं वाचायची. आणि ते वाचायला लागले की तेवढे सिरियस नसतील तर त्यांनी काय करायचे, त्यांनी वही उघडली की त्याला वाटायचं अरे हे तर आपलं वाचून झालेलं आहे, ते पुस्तक उघडलं त्याला वाटायचं हे तर वाचून झालेलं आहे, हे गणित सोडवायला गेलं हे गणित तर आपल्याला येतं, असं करत त्याला वाटायचं की आपला तर सगळा अभ्यास झाला आहे. मग तो पालकांची नजर चुकवून उडणटप्पूपणा करायचा. आणि मग सहा महिन्यांनी वर्षांनी केव्हा तरी शालांत परीक्षेचा जो फॉर्म भरलेला असायचा त्याची परीक्षा जवळ आली की मग तो शेवटचा एक महिना खूप जागून रात्र रात्र जागून अभ्यास करायचा, पण त्याच्यात त्याचं लक्ष नसायचं. आणि मग त्या जागरणातून जी परीक्षा दिली जायची त्याच्यातही तो परत नापास व्हायचा. तर ही सगळी पराभवाची नशा जी आहे ती तशी असते.
की अभ्यास करण्यात जे गांभीर्य नसतं, तसंच ह्या सगळ्या विरोधी पक्षांमध्ये आपण कष्ट घेण्याची इच्छा संपलेली आहे. त्यामुळे ते परीक्षा मंडळात चुकीचं म्हणतात, पेपर तपासणाऱ्याला चुकीचं म्हणतात, आपल्यावर अन्याय झाला म्हणतात, पण ते कष्ट घेत नाहीत. तसे हे विरोधी पक्ष हे मोदींवर आरोप करतील, निवड निवडणूक आयोगावर आरोप करतील, पण त्यांना कष्ट घ्यायचे नाही आहेत आणि त्यातून ते पुन्हा एकदा पराभवाकडे जातात. आणि म्हणून या सगळ्या प्रकाराला मी पराभवाची नशा म्हणतो. जोपर्यंत हे लोक त्या पराभवाच्या नशेतून बाहेर पडत नाहीत आणि जिंकण्याची ईर्ष्या दाखवत नाहीत तोपर्यंत यांना भवितव्य नाही. आज इतकंच.